Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर नवीन मेडिकल किंवा फार्मसी शॉप सुरू करताना काय काय गोष्टींची आवश्यकता आहे किंवा कोणती आवश्यक कागदपत्रे लागणार आहे किंवा त्यासाठी जागा कशी पाहिजे, फर्निचर कसं बनवायचं किंवा फर्निचर कुठून बनवायचं, त्याचबरोबर त्याला किती खर्च येईल पूर्ण मेडिकल शॉप बनवण्यासाठी किंवा फर्निचर बनवण्यासाठी. तर आज हे आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. तर जे कोणी आता नवीन पासआउट झालेलं आहेत ते आता जागा सर्च करण्यासाठी, कारण की त्यांचं नवीन लायसन त्यांना मिळालेलं असणार आहे, त्याचबरोबर ते जागा शोधण्यासाठी सर्चिंग करत असेल किंवा मेडिकल शॉप ओपन करण्यासाठी विचार करत असेल, तर ह्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी खूप सारा शेअर करावं किंवा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ज्या मुलांना किंवा ज्या मुलामुलींना गरज आहे नवीन मेडिकल टाकण्यासाठी ते ही माहिती त्यांच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शक्य तेवढं शेअर करा. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण जे नवीन मेडिकल शॉप ओपन करायचं ठरवतो तर त्यासाठी आपल्याला असा एरिया बघायचा आहे की जो खूप क्राऊड असेल, जिथे खूप क्राऊड असेल किंवा तिथे कॉम्पिटिशन असेल. तुम्ही असा एरिया चूज नका करू की जिथे कॉम्पिटिशन नसेल, कारण की कॉम्पिटिशन आहे तिथेच तुमचा मेडिकल स्टोअर चालणार आहे किंवा जिथे क्राऊड आहे, लोकवस्ती खूप आहे, अशाच ठिकाणी तुम्हाला तुमचा स्पॉट निवडायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जो तुम्ही जागा घेणार किंवा गाळा घेणार आहे, जर तो तुमचा स्वतःचा असेल तर अतिउत्तम, तर तो स्वतःचा असेल तरीही आणि दुसरा कोणाचाही बघत असेल तरी तुम्हाला तो त्याची जी स्क्वेअर फूटची जी मर्यादा आहे आपल्याला मेडिकलमध्ये ओपन करताना ही 120 म्हणजे 120 स्क्वेअर फूट याची मर्यादा आहे मिनिमम. तुम्ही त्याच्यावरती कितीही घेऊ शकता, कितीही तुम्हाला स्क्वेअर फूट असेल तरी चालतं, पण 120 म्हणजे 120 स्क्वेअर फूटच्या आतमध्ये तुम्हाला शॉप घेऊन चालणार नाही आहे, कारण तो आपल्या अटींमध्ये बसत नाही. तर ही झाली जागा किती असावी आणि कशी जागा शोधायची. त्याचबरोबर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे कोणती लागणार हे आपण पुढे व्हिडिओमध्ये वन बाय वन पाहूयात. त्याचबरोबर तुम्हाला जर नवीन फर्निचर बनवायचं आहे तर तुम्हाला लागणारा जो खर्च आहे तो कमीत कमी होण्यासाठी जर तुम्हाला त्याचे डिटेल्स किंवा त्या लोकांचे काही इन्फॉर्मेशन हवी असेल फर्निचर बनवणाऱ्या मेडिकलसाठी कमीत कमी खर्चामध्ये, तर तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये मेसेज करा, तुम्हाला त्याच्या डिटेल्स आणि फोन नंबर भेटून जातील. जर तुम्ही पुणे, शिरवळ, खंडाळा, सातारा या एरियामध्ये, पुण्याच्या पुढे तुम्ही बरेच ठिकाणी तुम्हाला ते तुमच्या तिथे येऊन तुम्हाला ते फर्निचर बनवून देऊन जातात. तर तुम्हाला कोणाला त्याची माहिती हवी असेल तर मला नक्कीच कमेंट करा, तुम्हाला त्याचे नंबर आणि ॲड्रेस वगैरे भेटून जाईल. तर हे झालं आता फर्निचर आवश्यक कागदपत्रे आपण पुढे बघणार आहोत. जागा तर मिनिमम खर्च तुम्हाला जर 120 स्क्वेअर फूटचा तुम्ही गाळा घेतला असेल तर तुम्हाला मिनिमम खर्च नाही म्हटलं तर फर्निचर पकडून फ्रीज पण घ्यावा लागतो आपल्याला. तर फ्रीज, फर्निचर आणि जे काही स्टार्टिंगचं मटेरियल असेल, कॉस्मेटिक असू द्या किंवा मेडिसिन असू द्या, आपल्याला कॉस्मेटिक पण ठेवावं लागतं गरजेपुरतं आणि मेडिसिन. मेडिसिन तर आपल्याला जे काही जेनरिक मेडिसिन आहे ते प्लस स्टँडर्डमध्ये ऑल ओव्हरच आपल्याला जे पण काही घ्यायचं आहे ते मिनिमम तुमचा खर्च, आपल्याला गाळ्याला पण काही डिपॉझिट द्यावं लागतं किंवा DI येणार आहे, त्यांची व्हिजिट होणार आहे, त्याच्यासाठी काहीतरी पैसे जमावे लागतात. सगळ्या गोष्टी तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला 5 ते 5.5 लाखापर्यंत मिनिमम खर्च जाऊ शकतो. त्याच्या आत पण तुमचं होऊ शकतं, पण मिनिमम तुमचा गाळा 120 ते 130पर्यंत जर तुमचा स्क्वेअर फूट गाळा असेल तर हा लागणारा खर्च आहे. कारण की फर्निचरचा खर्च तुमच्या गाळ्याच्या स्क्वेअर फूटवर आणि तुम्ही कोणत्या पद्धतीत आणि कशा पद्धतीत तुम्ही रॅक बनवताय त्यावर डिपेंड करेल. तरी पण मिनिमम खर्च हा 4, 4.5 ते 5 या लाखापर्यंतच जाऊ शकतो. तुम्ही किती मटेरियल भरताय, काय करताय त्याच्यावर जाईन, पण जास्तीत जास्त 5च्या वरती तुमचा खर्च नाही जर जाणार. जर तुम्ही 120 ते 130 स्क्वेअर फूटमध्ये जर गाळा घेतला असेल, तुम्ही जर त्यापेक्षा जास्ती गाळा घेतला असेल तर तुमचा फर्निचरसाठी खर्च होऊ शकतो. आणि जेवढं फर्निचर असेल तेवढं आपल्याला मटेरियल भरावं लागतं किंवा त्या पद्धतीत, आणि तुमचा एरिया केवढा लोकॅलिटीचा आहे, केवढा क्राऊड आहे त्यानुसार आणि त्यांच्या गरजा कसं आहेत त्यानुसार तुम्हाला तुमचं मटेरियल किंवा तुमचं फर्निचर त्या पद्धतीत असणार आहे. हे झालं आवश्यक असणार आहे. आता आपण डिटेल वाईज लागणारी कागदपत्रे आहेत ती पाहूयात. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण दुकान मालकाचे, म्हणजे की जर तुम्ही स्वतः दुकान मालक असणार किंवा तुम्हाला स्वतःला मेडिकल शॉप ओपन करायचं तर तुमचे लागणारे डॉक्युमेंट, त्याचबरोबर तुम्ही स्वतः फार्मासिस्ट नसता तरीही चालणार नाही, तुम्ही कोणताही फार्मासिस्ट अपॉइंट करू शकता किंवा तुम्ही त्याला पेमेंटवर ठेवू शकता. आता आपण पहिल्यांदा पाहूया दुकान मालक म्हणजे की तुमची लागणारी कागदपत्रे. तर तुम्हाला पासपोर्ट साईज तुमचे फोटो हवेत, पॅन कार्ड हवं आहे, त्याचबरोबर तुमचे जे रहिवासी दाखला म्हणून तुम्हाला लागणार आधार कार्ड हवं आहे, त्याचबरोबर ना हरकत प्रमाणपत्र. ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला कुठून भेटून जाईल, तर तुमचं जर ग्रामपंचायत हद्दीमध्ये येत असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये जाऊन ना हरकत प्रमाणपत्र घ्यायचं आहे. नगरपालिकेत येत असेल तर नगरपालिकेत जाऊन, आणि महानगरपालिकेत असेल तर महानगरपालिकेत जाऊन तुम्हाला तुमचं ना हरकत प्रमाणपत्र घेऊन यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही फ्रीज घेणार आहात तर ते फ्रीज घेतले तर तुमचा जर जुना फ्रीज असेल तरी पण तुमच्या नावाने ते फ्रीजची पावती तुम्हाला घ्यायची आहे. हे झाले दुकान मालकाचे कागदपत्रे. त्याचबरोबर आता गाळा मालकाची काय कागदपत्र लागणार आहे, फार्मसीची काय कागदपत्र ते पुढे पाहूयात. आता आपण गाळा मालकाचे कागदपत्र पाहूयात. तर जागा मालकाचे कागदपत्र करताना पहिल्यांदा आपल्याला भाडेकरारनामा करायचं आहे, मग रजिस्ट्रेशन ॲग्रीमेंट करायचं आहे, रजिस्टर ॲग्रीमेंट सॉरी. तर ते आपल्याला 5 वर्षासाठी करायचं आहे, मिनिमम 5 वर्षासाठी, कारण की आपले जे ड्रग लायसन येणार आहेत तर ते ड्रग लायसन हे 5 वर्षाकरिता असतात. तर आपल्याला 5 वर्षाचा मिनिमम करार करायचा आहे. जर तुम्ही जास्तीचा करू शकला तर करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. जर तुमचं जे जागा आहे ती जर तुमच्या भावाची किंवा वडिलांच्या नावावरती असेल किंवा तुमच्या कोणीही इतर नातेवाईकांपैकी कोणाची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये नोटरी करून त्याच्यावर तुमचं जे काय असेल ते संदर्भ उल्लेख करून तुम्ही ते नोटरी करू शकता. ती पण तुम्हाला 5 वर्षाकरिता करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हे ग्रामपंचायतमध्ये येत असेल तर तुम्हाला घरपट्टी आणि नगरपालिकेत असेल तर करपावती हे दोन्ही लागणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला PR card म्हणजेच की नमुना नंबर 8 अ हा तुम्हाला एक कागदपत्र लागणार आहे. ते तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये घरपट्टी आणि नमुना 8 हे भेटणार आहे. आणि ते दोन्ही पण तुम्हाला याच सालाचे हवेत की ज्या साली तुम्ही म्हणजे त्याच वर्षाचे हवेत ज्या वर्षी तुम्ही तुमचं मेडिकल शॉप ओपन करताय. त्याचबरोबर त्या जागेचे लाईट बिल, हे 4 कागदपत्र लागणार आहे. भाडे करारनामा 5 वर्षाचा, घरपट्टी, नमुना नंबर 8 अ, त्याचबरोबर लाईट बिल, हे 4 कागदपत्र तुम्हाला जागा मालकाचे लागणार आहे. आता जर तुम्ही स्वतः फार्मासिस्ट नसता, जर तुम्ही फार्मासिस्ट अपॉइंट करणार असेल तर त्याची लागणारे कागदपत्रे पाहूया. स्वतः असेल तर स्वतःचे, तर फार्मासिस्टचा फोटो, त्याचबरोबर रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे आपल्याला फार्मसी काउन्सिलमधून एक सर्टिफिकेट भेटतं तर ते आपल्याला रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट लागणार आहे. त्याचबरोबर तिथूनच आपल्याला एक PP card issue होतं. त्याचबरोबर फार्मसीचे मार्कशीट, तर मार्कशीटमध्ये आपल्याला फर्स्ट इयरचं मार्कशीट लागत नाही, फक्त फायनल इयरचं मार्कशीट लागतं. तर फायनल इयरचे मार्कशीट, त्याचबरोबर TC म्हणजेच की लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा टर्मिनेशन सर्टिफिकेट, हे दोन्हीपैकी म्हणजे दोन्ही सेमच आहेत तर ते. त्याचबरोबर फार्मासिस्टचं आधार कार्ड, तर त्याचा असणारा रहिवासी दाखला म्हणून आपण आधार कार्ड घेणार आहे त्याचं. तर हे झाले फार्मसीचं कागदपत्र, म्हणजे की फार्मासिस्टचा photo, registration certificate, PP card, marksheet, TC आणि फार्मासिस्टचं आधार कार्ड. ही झाली फार्मासिस्टची कागदपत्रे. आता एकत्र कागदपत्रांमध्ये काय येतं तर तुम्हाला जे जागा आहे त्या जागेचा फर्निचर केल्यानंतरचा नकाशा, की म्हणजे तुम्ही फर्निचर कशा पद्धतीत मांडलं आहे, कुठून एंट्री आहे, कुठं फर्निचर लावले, कुठे फ्रीज लावला आहे, या पद्धतीत तुम्हाला त्या जागेचा नकाशा बनवून घ्यायचा आहे. तो जागेचा नकाशा लागणार आहे. सेकंड आहे ॲप्लिकेशन फॉर्म. तर ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला कुठून भेटून जाईल, तर जे DI office आहे, आपल्या जिल्ह्याचं DI office असतं, तिथे तुम्हाला हा ॲप्लिकेशन फॉर्म भेटणार आहे, तो तुम्हाला फिल करून द्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला तिथे फार्मसीचं स्वयंघोषणापत्र भेटेल आणि जो कोणी मालक असेल त्याचं पण स्वयंघोषणापत्र अ ब ब या नावाने भेटून जाईल. हे तिन्ही तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म, फार्मसी स्वयंघोषणापत्र आणि स्वयंघोषणापत्र अ ब ब हे तीन कागदपत्र तुम्हाला DI ऑफिसला भेटून जातील. तर तिथून तुम्हाला ते कलेक्ट करायचे आणि ते फिल करून तुम्हाला ते नंतरने पूर्ण सगळे डॉक्युमेंट घेऊन, म्हणजे फार्मासीचे असू द्या, जागा मालकाचे असू द्या किंवा गाळा मालका सॉरी दुकान मालकाचे असू द्या, हे सगळे एकत्र करायचे आहेत आणि हे सगळं तुम्हाला फिल करून बरोबर. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये फ्रीजची पावती पण इतर कागदपत्रांमध्ये म्हणजेच की जे दुकान मालकाचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितले फ्रीजची पावती, तर हे सर्व कागदपत्र घेऊन तुम्हाला DI ऑफिसला सबमिट करायचे आहे. त्याच्यानंतर तुमची जे जे काही ड्रग लायसन्ससाठी ॲप्लिकेशन आहे ते सबमिट होईल.
आणि त्याच्यानंतर रूलप्रमाणे तुम्हाला 27 म्हणजे 27 दिवसाच्या आतमध्ये तुम्हाला ड्रग इन्स्पेक्टरची व्हिजिट मिळेल तुमच्या गाळ्याला. त्या व्हिजिटनंतर तुम्हाला तुमचं काही दिवसानंतर ड्रग लायसन नंबर मिळून जाईल. तर त्या ड्रग लायसनच्या नंबरवर तुम्ही तुमच्या मेडिकलचे जे काही मेडिसिनची खरेदी आहे वगैरे आहे ते सर्व तुम्ही खरेदी करू शकता. पण त्या अगोदर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही कॉस्मेटिक खरेदी करू शकता, पण बेटर वे आहे तुम्ही कॉस्मेटिक आणि मेडिसिन हे सोबतच खरेदी करा. हे झाली संपूर्ण माहिती. जर तुम्हाला मेडिसिन रिलेटेड म्हणजे की मेडिकल चालू करताना सुरुवातीला कोणती कोणती मेडिसिन घ्यावीत, कोणती कोणती मेडिसिन ठेवावी हे पाहायचं असेल किंवा त्यावर व्हिडिओ हवा असेल तर त्यासाठी पण कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा, आपल्याला कमेंट करा, तर तुम्हाला त्यावरही व्हिडिओ बनवला जाईल. धन्यवाद. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शक्य तेवढ्या लोकांजवळ शेअर करा, कारण की हा व्हिडिओ जे नवीन मेडिकल खोलणार आहे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे. Thank you.